नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या ABK online tips या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत की आपण मोबाईलमधून ऑनलाईन मूव्ही तिकीट हे कसे बुक करू शकतो. कोणत्याही पिक्चरचं एखादं तिकीट, चित्रपटाचं तिकीट आपण ऑनलाईन मोबाईलमधून ॲप्लिकेशनच्या माध्यमातून कसे बुक करू शकतो. मित्रांनो, ही सर्व माहिती आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर ही व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा आणि अशाच ऑनलाईन सरकारी आणि डिजिटल माहितीसाठी ABK online tips या मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मित्रांनो, आजची ही व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, मोबाईलमधून ॲप्लिकेशनच्या माध्यमातून ऑनलाईन चित्रपटाचे तिकीट हे बुक करण्यासाठी आपल्याला मोबाईलमध्ये book my show हे ॲप्लिकेशन इन्स्टॉल करून घ्यायचं आहे. इन्स्टॉल करून झाल्यानंतर या ॲप्लिकेशनला आपण ओपन करू. या ठिकाणी मित्रांनो, ॲप्लिकेशनमध्ये आपल्याला स्वतःचं एक अकाउंट तयार करावं लागतं. हे अकाउंट आपण गुगल अकाउंटच्या माध्यमातून किंवा ईमेलच्या माध्यमातून किंवा मोबाईल नंबरच्या माध्यमातून या ठिकाणी तयार करू शकतो. तिकीट बुक करण्यासाठी आपल्याला अकाउंट तयार करणं फार आवश्यक आहे. यासाठी आपण गुगल अकाउंटचं हे ऑप्शनचा वापर करू. या ठिकाणी आपण कंटिन्यू विथ गुगल या ऑप्शनवर आपल्याला क्लिक करायचं आहे. तुम्ही मोबाईल नंबरच्या माध्यमातून सुद्धा अकाउंट तयार करू शकता. या ठिकाणी आपल्याला आपलं एखादं गुगल अकाउंट जे आहे, जीमेल ID, त्या एका जीमेल IDला या ठिकाणी सिलेक्ट करायचं आहे. सिलेक्ट केल्यानंतर मित्रांनो प्रोसेस होत आहे. मित्रांनो, या ठिकाणी थोड्या वेळानंतर डिटेक्ट माय लोकेशन म्हणजे लोकेशन या ठिकाणी तुम्हाला सेट करायचं आहे. त्यामुळे डिटेक्ट माय लोकेशनवर आपण क्लिक केल्यानंतर या ठिकाणी हे जे ॲप्लिकेशन आहे तुमचं लोकेशन या ठिकाणी शोधेल आणि या ठिकाणी तुम्ही कोणत्या शहरामध्ये राहतात ते लोकेशन या ठिकाणी ॲटोमॅटिक सेट होईल. या ठिकाणी आपलं हे लोकेशन या ठिकाणी सेट झालेलं आहे. या ठिकाणी नोटिफिकेशन तुम्हाला जर हवे असतील या ठिकाणी अलाउ करायचं आहे तर या ठिकाणी तुमच्या शहरामध्ये जेवढे पण मूव्ही थिएटर असतील त्या सर्वांची लिस्ट या ठिकाणी तुम्हाला दिसेल आणि कोणते चित्रपट त्या थिएटरमध्ये चालू आहे ते सुद्धा या ठिकाणी तुम्हाला दिसतील. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता रेकमेंडेड मूव्हीज, तर या ठिकाणी ह्या मूव्हीज आता सध्या चालू आहे मित्रांनो.
या ठिकाणी जे कॉमेडी शो असतील तुमच्या शहरात ते शोसुद्धा या ठिकाणी दिसतील, ते तिकीट तुम्हीसुद्धा या ठिकाणी बुक करू शकता. म्युझिक शो असतील तर ते म्युझिक शोचे तिकीटसुद्धा या ठिकाणी याच्यावर म्युझिक शोवर क्लिक केल्यानंतर ह्या शोचे तिकीट तुम्ही या ठिकाणी बुक करू शकता. मित्रांनो, या ॲप्लिकेशनच्या माध्यमातून एखाद्या चित्रपटाचे मूव्हीजचे तिकीट ऑनलाईन बुक करण्यासाठी या ठिकाणी मूव्हीजच्या या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. मित्रांनो, नाव शोईंगच्या या ऑप्शनमध्ये तुम्ही पाहू शकता जे पिक्चर तुम्हाला एखादा बघायचा असेल या ठिकाणी तो पिक्चर या ठिकाणी सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर मित्रांनो या ठिकाणी तुम्ही पाहू शकता सर्व पिक्चरची या ठिकाणी डिटेल या ठिकाणी देण्यात येते मित्रांनो. त्यानंतर बुक तिकीट हे खाली ऑप्शन देण्यात आले, ते बुक तिकीटच्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे मित्रांनो. तर तुमच्या शहरामध्ये जेवढे पण थिएटर असतील त्यांची लिस्ट या ठिकाणी तुमच्यासमोर आलेली असेल आणि त्या त्या थिएटरमध्ये तो पिक्चर कोणत्या वेळेला सुरू होणार आहे त्याचा टायमिंग या ठिकाणी देण्यात आलेला आहे मित्रांनो. तर या ठिकाणी इन्फोच्या या ऑप्शनवर तुम्ही क्लिक केलं तर त्या थिएटरबद्दल या ठिकाणी तुम्हाला सर्व माहिती भेटेल मित्रांनो. आणि मित्रांनो या ठिकाणी वर तारीखसुद्धा दिलेली आहे, कोणत्या तारखेला तुम्हाला ते तिकीट बुक करायचं आहे ते तारीख निवडून तुम्ही त्या वेळेला आणि त्या तारखेला तुमचं हे चित्रपटाचं तिकीट हे बुक करू शकता. या ठिकाणी आपण पहिलं जे नंबरचं जे थिएटर आहे त्याला सिलेक्ट करू आणि त्या टायमिंगवर आपण क्लिक केल्यानंतर या ठिकाणी तुम्ही किती जणांसाठी तिकीट बुक करणार आहे त्याची या ठिकाणी माहिती द्यायची आहे. तर या ठिकाणी सीट जे आहे ते सिलेक्ट करायचे आहे. तर आपले 2 सीट आहे, या ठिकाणी सिलेक्ट करून या ठिकाणी आपल्याला सीट सिलेक्ट करायचे आहे. या ठिकाणी थोडं थांबायचं आहे आणि थोडी प्रोसेस होईल. मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला सीट हे सिलेक्ट करायची आहे, कुठे तुम्हाला थिएटरमध्ये बसायचं आहे ते सीट या ठिकाणी सिलेक्ट करायचे आहे आणि तुम्हाला तेवढे पेमेंट या ठिकाणी करायचे आहे. पेचं खाली ऑप्शन देण्यात येईल, त्या पेच्या ऑप्शनवर क्लिक करून तुम्हाला ते तिकिटाचे पैसे ऑनलाईन पे करायचे आहे, पेमेंट करायचं आहे आणि त्यानंतर तुमचं जे तिकीट आहे हे PDF फॉर्मॅटमध्ये तुमच्या मोबाईल नंबरवर किंवा ईमेल IDवर हे पाठवण्यात येईल. आणि जेव्हा तुम्हाला जेव्हा तो पिक्चर चालू होईल त्याच्या अर्धा एक तास आधी तुम्ही तिथे जाऊन तुम्ही ते तिकीट दाखवून तुम्ही ते चित्रपटाचा आनंद घेऊ शकतात मित्रांनो. तर अशा पद्धतीने आपण ऑनलाईन मोबाईलमधूनच हे कोणत्याही चित्रपटाचं तिकीट हे बुक करू शकतो. मित्रांनो, बुक माय शो या ॲप्लिकेशनच्या डॅशबोर्डमध्ये आल्यानंतर या ठिकाणी प्रोफाईलचं हे ऑप्शन दिसेल. तुम्हाला या प्रोफाईलच्या ऑप्शनमध्ये यायचं आहे. या ठिकाणी मित्रांनो अकाउंट सेटिंगमध्ये या ठिकाणी तुम्हाला जायचं आहे. मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की तुम्हाला मोबाईलमध्ये तिकीट पाहिजे असेल तर या ठिकाणी या ऑप्शनला तुम्ही टिकमार्क करून ठेवा. आणि जर तुम्हाला बॉक्स ऑफिस पिकअप म्हणजे थिएटरमध्ये जर तुम्हाला तिकीट हवं असेल तर या ठिकाणी तुम्ही या 2 नंबरच्या ऑप्शनला सिलेक्ट करून ठेवा. परंतु आपल्याला मोबाईलमध्येच तिकीट हवं आहे, त्यामुळे आपण एम तिकीट या ऑप्शनला आपण सिलेक्ट केलेलं आहे. आणि तुम्हाला फूड आणि बिव्हरेजेस म्हणजे खाण्यासाठी पदार्थ तुम्हाला त्या बुकिंगच्या वेळेस पाहिजे असेल तर या ठिकाणी तुम्ही ऑन करू शकता. आणि व्हॉट्सअपवर नोटिफिकेशन हवे असेल, तुमचं तिकीटसुद्धा व्हॉट्सअपवर हवं असेल तर तुम्ही या नोटिफिकेशनला या ठिकाणी ऑन करायचं आहे. लोकेशन परमिशन या ठिकाणी द्यायचं आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही या ॲप्लिकेशनचा वापर करू शकता. त्याच पद्धतीने पेमेंट मोडचं या ठिकाणी ऑप्शन देण्यात आले आहे. मित्रांनो, अशा पद्धतीने आपण बुक माय शो या ॲप्लिकेशनचा वापर करून ऑनलाईन मोबाईलमधूनच कोणत्याही चित्रपटाचे तिकीट हे बुकिंग करू शकतो मित्रांनो. तर मित्रांनो, आजची ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रपरिवारांसोबत ही व्हिडिओ शेअर करा आणि अशाच ऑनलाईन सरकारी आणि डिजिटल माहितीसाठी ABK online tips या मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मित्रांनो, भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन विषयासोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.